श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांची वाळकी येथे प्रचार सभा संपन्न झाली. भाजपनं आर्थिक फसवणुकीशी संबंधित तीस गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली. हा एक प्रकारे त्यांनी विक्रमच केलाय. आता त्यांना कारवाईला संरक्षण आणि विकासकामात टक्केवारी घेण्याची लागलेली सवय अखंड राहावी म्हणून आमदार व्हायचं असल्याची टीका अपक्ष उमेदवार माजी आमदार राहुल जगताप यांनी वाळकी येथील आयोजित सभेत बोलताना केली आहे. यावेळी संभाजी कासार हे अध्यक्षस्थानी होते. पुढे बोलताना जगताप म्हणाले, भाजप उमेदवाराने गेल्या अडीच वर्षात टक्केवारी घेतल्यानं कामाचा दर्जा घसरलाय. काही कामं तर शुभारंभ करून बंद पाडली, त्यामागे देखील टक्केवारी हेच कारण आहे. महाविकास आघाडी उमेदवारावर टीका करताना जगताप म्हणाले, त्यांनी माझी उमेदवारी डावलण्यासाठी केलेला प्रयत्न यशस्वी झाला, पण मला तुम्हा जनतेनं आग्रह करून उमेदवारी करण्यास बळ दिलं. महाविकास आघाडी उमेदवार अनुराधा नागवडे यांना मतदारसंघ माहीत नाही. मतदारसंघातील हातवळणऐवजी त्या पोहोचल्या बीड जिल्ह्यातील हातवळण येथे. त्यानंतर तरी त्यांनी चूक दुरुस्त करायला हवी होती, पण पश्चिम भागात असलेल्या वडगाव येथे पोहोचण्याऐवजी त्या पोहोचल्या शिरूर तालुक्यातील शिंदोडी येथे. तेथे भाषण सुरू झालं. मशाल चिन्हाला मत द्या असं कार्यकर्ते म्हणाले. लोक म्हणाले तेथे तुतारी विरुद्ध घड्याळ आहे, मग निघून आल्या असं सांगून जगताप म्हणाले, महाविकास आघाडी आणि भाजप हे दोन्ही उमेदवार पुण्याला राहतात, यांना मतदारसंघाचं देणं घेणं नाही. माझ्यावर भाजपचा डमी उमेदवार असल्याची तसेच तीस कोटींचा आरोप होतो, पण मी लोकसभा निवडणूकपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मला कारखान्यासाठी एकशे अडतीस कोटी रुपये देत होते, मी तिकडे गेलो नाही, त्यामुळे माझ्यावरील आरोप निराधार आहे. खासदार शरद पवार यांच्यावर निष्ठा ठेवली, मला उमेदवारी मिळाली नाही, पण शरद पवार यांच्या आशीर्वादानं निवडणूक लढवत असून शरद पवार यांचे सर्व उमेदवार तुतारी चिन्हावर, तर मी एकमेव रोड रोलर या चिन्हावर निवडणूक लढवतोय असं ते म्हणाले. तर यावेळी संभाजी कासार, निमसे पाटील, अतुल लोखंडे आदींची भाषणं झाली. प्रचारसभेपूर्वी राहुल जगताप यांचं फुलांचा वर्षाव करीत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, स्मितल वाबळे, माजी सरपंच दानिश सय्यद, पांडुरंग पोटे, सकलेन शेख, नितीन डुबल उपस्थित होते.
नाही तर पुन्हा त्यांनी ज्यांना संपर्क केला ते कुणाच्या संपर्कात राहिले तर फक्त ठेकेदारांच्या संपर्कात राहिले. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघा, ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांचे काम चालू आहेत, हे आठ आठ नऊ नऊ दहा दहा महिने झाले रस्त्याचे काम चालू झाले आणि तीन तीन चार चार महिन्यांनी रस्त्याचे काम बंद झाले. कारण टक्केवारी घेताना सुरुवात बारा पासून केली, शेवट विधानसभेची निवडणूक लागेपर्यंत वीस वीस टक्क्यांनी यांनी पैसे गोळा केले.
वीस टक्के ठेकेदारांनी पैसे दिल्याच्या नंतर त्या ठेकेदाराला आता काम परवडत नाही, म्हणून त्यांनी सरासर त्यांची कामं बंद करून टाकली. तुम्हाला सांगतो, प्रत्येक ठिकाणी मतदारसंघात फिरताना तुम्ही सगळ्या जणांनी बघा, रस्त्यांचे कामं सुरुवातीला सुरू झाले तर आता सगळे कामं बंद आहेत तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या रस्त्यांची जी दयनीय अवस्था झाली त्याच्यासाठी रोड रोड घेतलाय तुम्हाला सांगतो. म्हणून हे आता रस्ते आपल्यालाच नीट करावं लागणार. आणि आपले बहादर उमेदवार आहेत तुम्हाला सांगतो, यांना सत्ता फक्त दोन गोष्टींसाठी पाहिजे. गोष्ट नंबर एक, जे काळे धंदे केलेले आहेत या धंद्यांमध्ये पोलीस असेल, प्रशासन असेल, यांचा त्रास होऊ नये. गोष्ट नंबर दोन, जे विधानसभेची सत्ता आहे या सत्तेच्या माध्यमातून जो मिळणारा निधी आहे या निधीतून वीस टक्के पैसे गोळा करायचे, एवढ्यासाठी फक्त यांना सत्ता पाहिजे तुम्हाला. त्यांचे वरिष्ठ नेते अजून एकच सभा झाली, परत होईल श्रीगोंद्यामध्ये. सभेला आल्याच्या नंतर ह्यांच्याबद्दल काय, पाच वर्ष काम केल्याच्या नंतर आपण काय काम केलं हे खरं सांगितलं पाहिजे, पण ह्याच्यावर चर्चा होत नाही. फक्त वेगवेगळ्या प्रकारचं वक्तव्य केलं जातं आणि वेगवेगळ्या प्रकारचं वक्तव्य करून दिशाहीन करून फक्त निवडणूक काढायचा धंदा यांचा आहे तुम्हाला सांगतो. हे झाले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार. तसेच मशालचे उमेदवार एकदम भारी तुम्हाला सांगतो, म्हणजे एकही पक्ष राहिला नाही, एकही पक्ष त्यांचा राहिला नाही ज्या पक्षात ते जाऊन आले नाही. तुम्हाला तुम्हाला सगळे जाण करा, तुम्ही सगळ्या जणांनी नीट आठवा, मागच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आपण सर्वजण घनश्याम अण्णांचं काम करत होतो त्यावेळेस यांनी सिद्धटेकला जाऊन भैया पाठिंबा दिला. कुणाला? भारतीय जनता पार्टीला. त्यावेळेस सगळ्यात जास्त ज्यावेळेस आदरणीय राजेंद्र दादा नागवडे हे भारतीय जनता पार्टीत त्यांनी प्रवेश केला, तुम्ही बघा सगळ्यात जास्त आमदार कोणत्या पक्षाचे निवडून आले होते त्यावेळेस? भारतीय जनता पार्टीचे चालते ना. पण आदरणीय राजेंद्र दादांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत झाला, भारतीय जनता पार्टी सत्तेतून बाहेर आली. तुम्हाला तुम्ही नीट आठवा, मी चुकीचं बोलत असेल तर मला तुम्ही सांगा. भारतीय जनता पार्टीचं चांगलं चालू होतं, पण राजेंद्र दादांचा प्रवेश झाला, सगळ्यात जास्त आमदार निवडून आले तरी त्यांना सत्तेच्या बाहेर राहावं लागलं. नंतर अचानक साक्षात्कार झाला, मग म्हणजे थोरात साहेबांसारखं व्यक्तिमत्व नाही, मग थोरात साहेबांच्याकडे म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश केला. थोरात साहेबांनी दोघांना जिल्हा अध्यक्ष केलं. अख्ख्या देशात एकमेव नगर जिल्ह्याचं उदाहरण आहे, एकाच कुटुंबातले दोघं पण दोघं पण फादर काँग्रेसचे अध्यक्ष आणि महिला काँग्रेसचे अध्यक्ष. इकडे ह्यांचं बरं चाललं होतं तुम्हाला सांगतो, congress, राष्ट्रवादी आणि शिवसेना बरं चाललं होतं. तुम्हाला सांगतो, ह्यांचा प्रवेश झाला ना तिथून पुढे दोन तीन महिन्यात शिवसेना फुटली आणि सगळे सत्तेतून बाहेर गेले. तुम्हाला तुम्ही नीट आठवा, मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला सांगा. ज्या वेळेस आदरणीय राजेंद्र बाबा नागवडेंचा प्रवेश काँग्रेसमध्ये झाला तिथून पुढे दोन तीन महिन्यात यांना सगळ्यांना सत्तेतून बाहेर जावं लागलं तुम्हाला. आणि आता ह्या आदरणीय नेत्यांचा प्रवेश कुठं झालाय?
कुठं झाला? शिवसेनेत, उद्धव साहेबांच्या सेनेत. आज पंचमुखी हनुमान हे पवित्र भूमीतून मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, तेवीस तारखेला तुम्ही सांगायचं मी खरं बोलत होतो का खोटं बोलत होतो. यांचा प्रवेश हा कुठं झालेला आहे? हा शिवसेनेत झालेला आहे. तेवीस तारखेचा निकाल बघा. सगळ्यात ह्या राज्यांमध्ये हे जेवढे पक्ष आहेत ना, ह्याच्यात सगळ्यात जास्त वाटोळं जर कोणाचं होईल तर ते शिवसेनेचं झालेलं असेल, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. अरे हा नाही, घड्याळातून इकडे आले ना, माझ्यापेक्षा जास्त अभ्यास तुमचा. हा, घड्याळा तरी तर लोकसभेला म्हणजे जातील तिथे ना, तुम्हाला सांगतो त्या पक्षाची वाकहात केल्याशिवाय राहत नाही. असं हे कुटुंब आहे तुम्हाला. उठ सूट उठले ना, सकाळी उठले ना, माईक हातात घेतलं की राहुल जगताप, राहुल जगताप, राहुल जगताप. झोपूच तर मी म्हणतो झोपेत सुद्धा माझं नाव तर जय घोष करतात. आज एवढे उद्धव साहेब आपल्याला आदरणीय, उद्धव साहेबांबद्दल आपल्या सगळ्यांना आदर. पण मी म्हणतो उद्धव साहेब हे मोठे नेते, त्यांनी आल्याच्या नंतर मोदींवर भाषण केलं पाहिजे, पाटील आपल्या अमित शहांवर केलं पाहिजे, एकनाथ शिंदे साहेबांवर केलं पाहिजे. तिथं आल्याच्या नंतर त्यांनी devendra फडणवीस साहेबांवर केलं पाहिजे. मी काय एवढा मोठा आहे तो त्यांना इथून माझ्यावर भाषण करावं. उद्धव साहेबांसारख्या माणसाने सुद्धा पाटील माझं नाव घ्यावं, एवढी माझी ताकद जर कुणी वाढवली असेल तर ती तुम्ही सगळ्यांनी ती माझी ताकद वाढवलेली.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda.